Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Borgaon बैलगाडी शर्यतीवेळी 8 मोटरसायकलींची चोरी, अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल. बोरगाव तालुका कवठे महांकाळ येथे रविवारी कोड्याच्या माळरानावर आयोजित करण्यात आलेली श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत पार पडली. मात्र शर्यतीच्या गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी 8 मोटरसायकलींची चोरी केल्याची घटना उघडकीस आली. दत्तात्रय ज्ञानू पांढरे, राहणार देशिंग, तालुका कवठे महांकाळ यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. 9 नोव्हेंबर रोजी सकाळी फिर्यादी मोटरसायकल MH 10 AZ 4451 घेऊन बोरगाव येथे बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी गेले होते. त्यांनी ही मोटरसायकल RK हॉटेलसमोर गोठ्याजवळ लॉक करून लावली होती. मात्र रात्री 10:30च्या सुमारास परत आल्यावर त्यांची मोटरसायकल तेथे दिसली नाही. आजूबाजूला शोध घेतला असता गाडी सापडली नाही व याच शर्यतीदरम्यान आणखी 7 जणांच्या मोटरसायकली चोरीस गेल्याचेही उघड झाले. चोरीस गेलेल्या गाड्या यामध्ये स्वप्नील धुंडप्पा कोळी, राहणार अक्कोळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव यांची KA 23 E 5507, Nikhil Arun Khade, राहणार सरनोबतवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांची MA IL 09 FZ 1, Umaji Sarjerao Jadhav, राहणार पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा यांची MH 11 CX 6809, Ramesh Raghunath कोरे, राहणार बेळंकी, तालुका मिरज यांची MH 10 AS 2476 असे चोरीस गेलेल्या मोटरसायकली आहेत. बोरगाव येथे झालेल्या या चोरीच्या घटनांमुळे परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी शर्यतीच्या वेळी सलग 8 मोटरसायकली लंपास केल्याने पोलिसांची कसोटी लागली आहे. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.